Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये yuva karya prashikshan yojana तर याच्या संदर्भात खात्रीशीर अपडेट्स आणि माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळून जातील. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आजची महत्त्वाची आणि मोठी अपडेट तुमच्यासाठी. तर आता जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत त्यांचा केवळ एकच महिन्याचा कालावधी बाकी आहे आणि त्यामुळे आता पुढे काय, त्यानंतर अनेक युवक युवतींच्या माध्यमातून ज्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्यांचं काय, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच मागील काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री मंडळामध्ये बैठक झाली आणि याच्यामध्ये जे संपूर्ण महाराष्ट्र आहे तर प्रत्येक जिल्ह्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ठराविक आकडेवारीने ही जी नवीन नोंदणी आहे ती करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यानुसार जी संख्या असेल, आपल्यासमोर नागपूर विभागाचं देखील परिपत्रक आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 1 लाख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवक युवतींना येत्या काही महिन्यांमध्ये ही संधी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक आस्थापनामध्ये किती जागा रिक्त आहेत, तर अशा प्रकारच्या रिक्त जागा मागवण्यात आल्या आहेत. त्यामुळे येथे पुन्हा नव्याने नियुक्ती देण्याचा विचार केला जाणार आहे. तर याचबरोबर सोशल मीडियावरती असा एक देखील मेसेज आहे, ज्यांची नियुक्ती यापूर्वी झालेली आहे त्यांचा कार्यकाल संपणार आहे, त्यांना आता काढून टाकण्यात येणार आहे, अशा प्रकारचे चुकीचे संभ्रम पसरवण्यात येत आहेत. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तुमचा कालावधी वाढवला जाणार आहे. फक्त याच्यामध्ये एकच तरतूद असणार आहे की नव्याने ज्या जागा रिक्त होणार आहेत त्याच्यामध्ये तुमचं मर्ज, तुम्हाला मर्ज यामध्ये केलं जाईल किंवा तुम्ही याच्यामध्ये शिफ्ट होऊ शकता किंवा तुम्ही ज्या ठिकाणी आस्थापनेमध्ये काम करता तर याचा कालावधी वाढवून दिला जाणार आहे, अशी याच्यामध्ये स्पष्ट नोटीस या GRमध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे फक्त एवढंच की तुमचा कालावधी संपलेला आहे, तो कालावधी नव्याने रिन्यू केला जाईल. तर याचबरोबर नवीन नोंदणी देखील सुरू होणार आहे. मोठ्या प्रमाणावर जागा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भरल्या जाणार आहेत. आता याच्यामध्ये दोनच प्रॉब्लेम आहेत. एक तर याच्यामध्ये कायम करण्यासंदर्भातला निर्णय झालेला नाही आहे आणि जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवक युवती आहेत तर यांचं जे पेमेंट आहे ते मात्र अजून वेळेवरती होत नाही. जर पेमेंट वेळेवरती झालं तर अनेक मोठ्या संख्येने युवक युवती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे ज्यांचा कालावधी संपत आलेला आहे, एक महिना बाकी आहे, त्यांना पुन्हा त्या ठिकाणी रिन्यू केलं जाईल. फक्त आता रुजू व्हायचं की नाही हे मात्र प्रत्येक युवक युवतींवरती अवलंबून असणार आहे. तर याचबरोबर तुम्हाला आता काढून टाकलं जाणार आहे किंवा तुम्हाला कंटिन्यू केलं जाणार नाही आहे अशा प्रकारे कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. 100 दिवसांचा जो कालावधी आहे, महाराष्ट्र मेगा भरती आहे, तर याच्यामध्ये देखील हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा राबवला जाणार आहे. त्यामुळे लवकरच नव्याने नोंदणी सुरू होणार आहे आणि या संदर्भात प्रसिद्धीपत्रकं देखील प्रत्येक जिल्ह्यानुसार ही येणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.